प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या परीयोजनेअंतर्गत संत निरंकारी मिशन सोलापूर झोनमधील नळदुर्ग ब्रांचच्या वतीने 25 फेब्रुवारी रोजी नळदुर्ग येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र रामतीर्थ येथील रामकुंड व मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. संत निरंकारी मंडळाचे सचिव तथा समाज कल्याण विभागाचे प्रभारी जोगिंदर सुखीजा यांनी याविषयी माहिती देताना सांगितले की, स्वच्छ जल स्वच्छ मन या आदर्श घोषवाक्यातून प्रेरणा घेऊन ही परियोजना भारतातील जवळपास 1500पेक्षा जास्त ठिकाणी 27 राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील 900 शहरात एकाच वेळी राबवण्यात आली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश जलसाठे सुरक्षित ठेवण्याच्या विकल्पाबाबत जनसामान्यांना जागृत करून येणाऱ्या भावी पिढ्यांचे भवितव्य स्वस्थ करणे हा आहे. बाबा हरदेवसिंग महाराज यांच्या प्रेरणादायी शिकवणुकीचे अनुसरण करत संत निरंकारी मिशनमार्फत स्वच्छता अभियानाच्या निमित्ताने संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांच्या सहयोगाने प्रोजेक्ट अमृतचा शुभारंभ 2023मध्ये केला आहे. या परियोजनेचा मुख्य उद्देश जलसाठ्यांचे संरक्षण, त्यांची स्वच्छता व सामान्यांमध्ये याविषयी जागरूकता अभियान राबवून त्यांना प्रोत्साहित करणे हा आहे. या स्वच्छता अभियानात ब्रांच नळदुर्ग व परिसरातील 60 सेवादल माता बहनजी, 100 महापुरुष व सात संगत अणदूर, जळकोट, नंदगाव, लोहगाव, येळी, बलसूर, किलज व जेवळी येथील सर्वांनी सेवेत योगदान दिले. सर्वांचे आभार नळदुर्ग ब्रांचचे मुख्य सुनील पिस्के यांनी मानले.